आता तोंडाच्या तुला लय बारा सांगितलं, तू गुळ खात जाय, तू गुळ खात जाय ना, तू गुळ खात जाय, तू गुळ. मी जात असताना मला जे ना गदर पिक्चर पाहिला ना तुम्ही, गदर, त्या गदर पिक्चरमधला हातपंप पाहिला का हापश्या? तर गुड मॉर्निंग मित्रांनो सगळ्यांना, आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. चंदीगडमधून मी सध्या इथं रात्रीच्याला मी जे ना गुरुद्वारामध्ये थांबलो होतो. इकडे गुरुद्वारा आहे बघ. तर मस्तपैकी सुरुवात बघा कशी झाली आपली मस्त सकाळ सकाळची चंदीगडमधून, या सुंदर अशा सिटीमधून. ठीक आहे बघा, आणि किती नजारा मस्त दिसते बघा. तर ठीक आहे मित्रांनो, बघू आज काय होतं. आत्ता जस्ट निघलो मी सायकल घेऊन, आपली सायकल रेडी आपली, आणि मस्त नजारा आहे, एकदम सुंदर अशी सिटी, मोठी सिटी चांगली. तर बघूत काय होतं आज. राहा व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त. आणि एका हाताने प्रवास आहे 15,000 किलोमीटरचा भारत यात्रेचा, तर नक्की सबस्क्राईब करा. मोकार गार लागत आहे ना सकाळ सकाळी, काय सांगा तुम्हाला, सगळा पॅक झालो मी, तरी मग हात उघडे अँगलच घ्यावा लागणार आहे पटकन, अँगलच नाही आपल्याकडे अजून. सगळा पॅक झालो आहे मी, तोंड पॅक केलं आहे सगळं, थोडं बेकार गार लागत आहे. अजून तर जम्मूला जायचं आपल्याला, तिथं तर वाट लागण्यावाली हमारी. तर ठीक आहे, आम्ही सकाळ सकाळचा माहोल बघा फक्त मित्रांनो, सकाळ सकाळचा असा खतरनाक मस्त गार माहोल झाला आहे. कसं आहे सकाळ सकाळी लवकर उठेल आम्हाला, बरं झालं उठेला तेच, मी 12 वाजेपर्यंत झोपलो असतो. आणि उठेल डायरेक्ट म्हणले चला निघा, <laughs> मग लगेच आम्हाला यावं लागलं सगळ्याला. आम्ही कमीत कमी मित्रांनो गुरुद्वारामध्ये खाली जागा असते झोपायला, म्हणजे तिथे जागा असते, बेड वगैरे सगळं होतं तिथं. कमीत कमी आम्ही 20-25 लोक होते, कमीत कमी 20-25. मित्रांनो चंदीगड या सुंदर अशा सिटीमधून आपण बाहेर पडण्याच्या मार्गावर आहेत सध्या. सध्या मी आहे रोडवरती, म्हणजे रोडने चाललो आहे, जसं की तुम्हाला पाहिलं बघत आहात तुम्ही. आणि मी सध्या पॅक आहे, वाट लगने लग गई हमारी. गार इतना गार है, इतना गार है, क्या है बताओ आपको, ठंडी बहुत है, इसकी वजह से प्रॉब्लम आ रहा है. इथं थांबलो होतो मी 5 मिनटं. आपला व्हिडिओ काल तर रात्री मी एडिट केला होता, सकाळी काही एडिट केला, रात्री काही केला, निम्मा निम्मा करून आता पोस्ट करतो त्याला, म्हणजे सकाळच्या 9 वाजेपर्यंत पोस्ट होईल तो. आता तुम्हाला पाहायला नाही का, व्हिडिओ अपलोडिंगला टाकलेला आहे. गोप्रो चार्जिंग नाही आपला. मित्रांनो आलतो पुढं थोडंसं, हे बघू शकता. आता नाश्ता करून घेतो, सकाळ सकाळी भूक लागली तर ठीक आहे. इथं हॉटेल आहे शेजारी, आणि मग मस्त नाश्ता करतो आणि काय करतो ते तुम्हाला सांगतो, चला. तर मित्रांनो बघू शकता सकाळ सकाळी मस्त पाहिजे इथं हे भेटलं आहे बघा, पराठा, बटाट्याचा असतं पराठा येऊ. तर पंजाबमध्ये जास्त हेच असते पराठा आणि दही. तर मस्त नाश्ता करतो आणि थोड्या वेळ निघतो, सायकल बाहेर लावली.
नाश्ता झाला मित्रांनो, आत्ताच निघालोय. चला फायनली सूर्य उगलाय. हे बघा कसं आहे, हे बघा, हे सायकल चालत चालून पाय दुखायला लागले तुम्हाला मरणाचे. काय सांगा तुम्हाला, सकाळ सकाळी निघलोय पण सकाळ सकाळी दम लागायला लागला. इकडचं वातावरण सूट होत नाही. इथं जे ना जाग जागेवर नर्सरी बघायला भेटली मला, बऱ्याच जागे पाहिली मी नर्सरी. तुला बघा किती भारी. कसं आहे, भारी का, मस्त आहे. एवढं बेकार गार लागत आहे ना तुम्हाला काय सांगावं, माझी वाट लागायला लागली आता. तरी पण Vaijinath bade आपण काय असं तसा माणूस नाही, खतरनाक माणूस आहे मी, समजलं का. लांब जायचं आपल्याला, काय थकायचं नाही, हार मानायची नाही. आपली सायकल बघा मित्रांनो कशी आहे, हा कशी सायकल. गव्हाचं रान दिसलं या ग, जास्तीत जास्त गहू आणि सरसो. अरे फुले का काय आहे, मोकार चढ ना वर, एवढा चढ चढून वर आलोय. वरून सीन बघा, थांबा थांबतो मग दाखवतो. बघा की हायवे शो, एवढा मोठा हायवे. आणि इकडे बघा, पाहिला का एवढा नजारा इकडे मस्त. आपली सायकल. माहिती मित्रांनो, आपण जे ना संत्र्याच्या ठिकाणी आलो इथं. इथं संत्र्या म्हणजे ज्यूस किती ज्यूस, पण आपण ज्यूस पिणार नाही. 10 रुपयाला एक संत्रे, मस्त पैकी संत्रे खातो. या बघा किती संत्री आहे जी मी 10 रुपयाला घेतली. लय भारी लागते मित्रांनो. हे बघू शकता गुळ जी आहे ना, गुळ साक्षात समोर बघते. ऊसापासून जे ना गुळ बनवला जातो. आणि हा बघ इथं बनवतात. ती जी कढई आहे ना, तुम्हाला दाखवतो कढई पलीकडे बघ ती, ते धुपान निघत आहे का धुपान, तिथं नाही का ऊसाचा रस गरम केला जातो आणि गुळ बनला जातो. ते मला सहज आपण चाललो होतो आणि रोडने दिसलं मला मस्त, म्हणलं तुम्हाला दाखव. इकडं देशी घालाडी, घालाडी म्हणजे गुळ. बघ त्या ऊसाचा रस काढला जातो तिथं.
अरे हे तर मशीन असं आहे आपलं, जे रस काढायचं मशीन नसतं का ते रस प्यायचं मशीन, आपण इकडं आपल्या इकडं बघा ते 15 रुपयाला आणि 20 रुपयाला ग्लास भेटतो, तसलंच मशीन आहे, फक्त मोठं मशीन आहे. आता आता होणार यात्रा मला लय बऱ्या सांगितलं, तू गुळ खात जाय, तू गुळ खात जाय ना, तू गुळ खात जाय, तू गुळ. हा बघा असा गुळ बनवतो. जर तो बांधताना जर पाहिला ना शेंगुळ्या, तू खाणार नाहीस. त्यासाठी मी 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 जे ना मी त्यासाठी तिकडे पलीकडे जायना, नाही तर मी पलीकडे पण गेलो असतो. पण तुम्ही ज्यावेळेस करताना करताना बघा ना का त्यावेळेस तुम्ही खाणार नाही. आता मित्रांनो ऊन पडलंय, आता मी जे आहे ना थोडं अंगातलं स्वेटर आणि पॅन्ट काढतो. <laughs> मी नाही का, मी आता कसा दिसतोय सांगा, कसा दिसणार आहे? 2 दिवस झाले आंघोळ नाही केली. माया माग कोणी पाहिलं का, दिसलं का ते ताबक तिथं लांब पोस्टरवर बघा कोणी, सचिन सर आहेत, सचिन तेंडुलकर. पण मी म्हणजे कसं आहे माहिती आहे का, मग मी म्हणजे त्याने मला पाहिलं आणि मी मग थांबलो. मला वाटलं बाबा कमीत कमी भेटावं. आई भवानी तुझ्या कृपेने तारस भक्ताला, आई आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई गोंधळाला ये गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला ये. आज सकाळी लवकर निघल्यामुळे जे ना आज लवकरच बरंच लांब आलोय आणि 11:30 वाजले, तर जेवण करून घ्यावं लागेल मला. आता चार्जिंग संपली मग, आता चार्ज होण्यासाठी मला काहीतरी खावं लागेल. जेवायला तर काही आहे ना, पण आता हे काय आलंय बघा, हे पूल आलाय, केवढा मोठा पूल आहे. नदीचे कोणतरी नाव बघावं लागेल नदीचं. पण पूल कसं काय, पूल ब्रिज कसं काय, ब्रिज. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारचं नदी आहे इथं. किती मस्त आहे हा. इथं पूल आहे, आपली सायकल लावली तिथं. आणि असं आवाज बघा, फक्त आवाज लय लांब आहे बरं की. इकडं पण आहे. अरे बाप, फायनली मित्रांनो एका हॉटेलमध्ये आलोय. काय सांगा तुम्हाला मी, आज बघत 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 आलोय. आता ही आपली सायकल बाहेर लावली तिथं, हे हॉटेल आहे. जेवण बिवण करतो मस्त. काय खातो सांगतो तुम्हाला, अवघड झालं आज लई. सकाळी लवकर निघलोय, सकाळपासून आतापर्यंत कमीत कमी 30 किलोमीटर आलो असेल मी. हे बघा मित्रांनो, गोबीची भाजी, फुलवरमध्ये गोबी असते. तर ही रोटी आहे आणि थोडंसं काय आहे, आपलं लस्सीसारखं आहे, मुळा आहे. तर एवढं जेवण करतो मस्त.
फायनली मित्रांनो जेवण वगैरे झालं आहे, आता चहा घेतो. मस्त जेवलोय मित्रांनो, सायकलवर टांग टाकली, चाललो होता माझा मनाचा. तुम्हाला सांगायचं राहिलं, मला जेवणाला लागलेले 140 रुपये, 140 रुपये लागले जेवायला. तर मित्रांनो सकाळीचे ना, सकाळी आपण निघलो होतो तर सकाळी जसं की तुम्हाला माहिती आहे 6 वाजता 6:30 वाजता निघालो, सकाळ सकाळी लवकर निघलो होतो आज. आणि सध्या 1:30 वाजलेली इथं. सकाळपासून आतापर्यंत मी 45 किलोमीटर आलेलो आहे, आपला प्रवास झालेला आहे सकाळपासून. तर रात्री मी गुरुद्वारामध्ये थांबलो होतो जसं की तुम्हाला माहिती आहे. आणि आता मी आलेलो आहे सध्या जवळजवळ 45 किलोमीटर. सायकलच रेटा नाही, सायकलच. हे वारं जे ना उलट्या दिशेने चाललंय, मी चाललोय तिकडं आणि वारं येतंय माझ्याकडे. वारो भैया वारो, अरे मेरी बात सुनो, ऐसा मत करो मेरे साथ. हे पवन पुत्र हनुमान, मेरी सुन रहा है क्या तू? हाँ, बंद हो जाएगा अभी, वारा बंद हो जाएगा. देखो मैंने, मेरा भगवान ने सुन लिया भैयो. ये जो वारा चल रहा था ना, वार मतलब जो तूफान चल रहा था ना, अभी ये बंद हो गया. देखो मित्रांनो, राईट साईडला माझ्या राईट साईडला पूर्ण इंडस्ट्रियल एरिया आहे. गाड्या बांधतात तिथं, म्हणजे आपले MIDC सारखं आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये कशी MIDC आहे तसं इथं पुरं इंडस्ट्रियल एरिया आहे. म्हटलं थोडंसं वारं जे नाही, वारं <laughs> वारं पडून येतं आणि मी इकडे चाललोय आणि वारं इकडून तिकडून इकडे यायला लागलंय. सायकलला ग्रिपच आहे नाही, स्पीड आहे नाही सायकलला. मी जात असताना मला जे ना गदर पिक्चर पाहिला ना तुम्ही, गदर, त्या गदर पिक्चरमधला हातपंप पाहिला का? हापश्या, हिंदुस्तान जिंदाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद ते म्हणत नाही का आपलं संजू, आपले हो संदेवल, संदेवल म्हणत नाही का? ते हापशा उठली तर डायरेक्ट हे करत होती. हापशा बघा, ते सेम ते हापशा बघून मला हसायला आलं.
भैया आप ऐसे ही जाओगे जम्मू तक?
हाँ जी,
ऐसे ही जाओगे?
जम्मू तक सायकल से ही जाऊंगा.
अच्छा, मेरा नाम नितिन है.
आपका नाम क्या है? एवढा भारी नजारा दिसला मला, 2 मिनिटं थांबवून दाखवतो तुम्हाला आयफोनने शूट करून. बघा ते कसं वाटतंय, असं वाटतं मी आताच जम्मूमध्ये आलोय. ते ढगन ते ना म्हणजे मी जसं जसं पुढं पुढं चाललोय ना, जसं जसं मी किलोमीटर कव्हर करत चाललोय ना, तसं तसं भारी भारी स्पॉट यायला लागलेत. तर मित्रांनो मी चाललो असताना जे ना मला खुर्च्या दिसल्या बघा, खुर्च्या. ओ अच्छा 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 अच्छा, बढ़िया यार.
बम्बू ही है, एक प्रकार का बम्बू ही है, सिमिलर।
मैं जा रहा था यहाँ से, मुझे लगा कि ये हमारे ऑडियंस को बता दूँ, मतलब बहुत अच्छा लगता है ये. बघा मित्रांनो, ते झाडं जे ना, ते झाडं ते वाळलेले झाडं एवढे आकर्षित म्हणजे आकर्षण वाढवतात ना. परत दुसरी गोष्ट म्हणजे जे ना, एवढ्या वातावरण भारी वातावरणामध्ये एवढं सुंदर घर बघा, अरे काय मस्त विषय. आणि वातावरण बघा ना तुम्ही किती स्वच्छ आहे. रोड सकट बघा कसा आहे. इकडं सायकल पडली, पडता पडता वाचली सायकल. अरे डायरेक्शन चेंज करावं लागत कॅमेराची. केळं घेतो, केळं केळं खायला घेतो, केळं म्हणजे शरीरासाठी चांगलं असतं. इथं आलो होतो मी आणि मला जे आहे ना, म्हणजे मला असा राग येतो का नाही भयानक ज्यावेळेस असं कोणी काही म्हणलं तर. आता केळं विचारलं, म्हणलं किती रुपये डझन आहे, तर हे काय म्हणून राहिले 80 रुपये डझन. लाजा वाटलं पाहिजे. थांबा, याची थोडी मजा करतो, बांधणं होते ना याचे नाही. आधा डझन कितना का बोला? 30 रुपये का दोन डझन? 30 रुपये.
क्या करते हो? वही बात आप ही बोल रहे
भैया यार बहुत मतलब पहले तो आपने भाव बहुत बहुत बढ़िया लगा दिया, 80 रुपये डझन
कहीं भी बालाजी
बहुत ज़्यादा है.
नहीं में देने के
आधा डझन 40 रुपये का दो जाने दो, अभी क्या करेंगे. दो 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 ना. मला तर असं वाटतंय आता इथं केळं काय यावा पंजाबमध्ये.
बाबाला धोत्रात घेऊन आणलं पाहिजे, बाबाला धोत्रात घेऊन. बाबा उगं वाटलं रे लय जास्त वयाचं आहे, कमी वयाचं एखादं थोडं मात्र थोडंसं नाही तर पोरगं पाहिजे होतं. मग इथं पंजाबमध्ये मग हाना मारा का व्हायना बरं का, नाही एवढं नाही एवढं काय ना, पण वाटतं बा चुकीचं वाटतं. लय भाव लावते त्याच्या आयला 80 रुपये डझन केळं असतं इकडं. अरे 60 रुपये ठीक आहे, 50 रुपये ठीक आहे. बरं आहे हो, बरं आहे, थोडं केळं खातो म्हणजे एनर्जी येईन. केळीनी जी आहे ना, केळीनी खरंच एनर्जी असते. त्याच्यामुळे आता बाबाने दिलेले केळं खावा लागत आहे. आता बाबा बुरा मान जाएगा क्या पता, बाबा तुका वाटला बा नको बा, होय बाबा आहे बा. नाही तर नाही तरी काही नसतं आपलं, जाऊन तिकडे जाय ना का 20-30 रुपये काय लोक किरकिर करायची डोक्याच्या मागं ताण. एक तर आपली जर्नी आपलं फक्त एकच लक्ष असतं आपलं, ओनली वन फक्त ट्रॅव्हलिंग. दारा रारी रारी दारा रारी वरढागाला लागली कळ पाणी. सगळं काय मस्त रेडी करून ठेवलंय. स्वेटर घातलंय, गार लागायला लागलंय मोकार. 4 वाजले नाही अजून तर मोकार गार लागायला लागलंय. जम्मू लागलंय, जम्मूचा इलाका लागणार आहे थोड्या दिवसात आपल्याला. वाट लागायला चालू होणार आहे. तर पॅन्ट टाकली, पॅन्ट घातली, आपलं ते सरांनी दिलेलं स्वेटर घातलंय आणि आपल्या सायकलला स्वेटर घातलंय आपलं ते, सॉरी सायकलला काही गरज नाही घालायची. चला चला आता मस्त निघालोय. आता काय डोक्यात टोपी घातली, गार लागत नाही आता, कमी लागत थोडं गार. बघा येऊ ना जरा बघा, अरे काय नजारा आहे काय नाही, किती मस्त आहे. सूर्य मावळत चाललाय, टेंट लावायला जागा बघा लागून. इथं आलो होतो, मला एक दुकान दिसलं शेजारी, म्हणलं मॅगी घ्यावा मॅगी, कारण मॅगी संपलेली आहे आपली, एमर्जन्सीसाठी घेतली घेतो मॅगी मी. मित्रांनो घेतलंय मॅगी, घेतली मॅगी.
अरे येड्या वाहनाचे मॅगी नाही तर म्हणता ना आपल्या इकडे जे ना अवाक आतमध्ये बघा पूर्ण मॅगी आहे, काळी पिशी दिली. आपल्या इकडे काळ्या पिशी यूज का मटणाला चिकनला, चिकनसाठी करते यूज, नाही तर म्हणता चिकन घेतलं काय. तर मित्रांनो मी इथं आलेलो आहे एका हॉटेलच्या ठिकाणी, धाबा नाही का आपला पंजाबी धाबासारखं. तर म्हणलं आता इथं थांबावं, पण आता इथं रात्रीचे आहे ना पाऊस येतो का काय मला ते कळा नाही. जर नाही आला पाऊस तर आपल्याला कुठं टेंट लावतो, आणि टेंट लावायला काही प्रॉब्लेम नाही, पण जर पाऊस रात्री जर आला तर मग आपली परत प्रॉब्लेम येईल. तर बघू एकदा विचारून हॉटेलवाल्याला परमिशन घेऊन बघू काय होतं काय नाही. लवकरात लवकर यावं लागेल फक्त. ही आपली सायकल. मित्रांनो मी आता इथं आलो होतो आणि ते मालक ते त्याच्यामध्ये घोळक्यामध्ये एक जण मालक येतं, त्यांना मी विचारलं आलेला, ते मला भेटले. ते न काही बोलता डायरेक्टच मला म्हणले इथं आपली सायकल लावा तुमची, इथंच थांबा, रात्री जेवण वगैरे करा, तुम्हाला जेवण फ्री आहे. अरे म्हणलं देव भेटल्यासारखं वाटायला लागलं, <laughs> चांगलं वाटलं, छान वाटलं. तेव्हा ते चाललेत का ते पलीकडे ते पांढऱ्या शर्टवाले बघ ते ते हा बघ ते खाली खाली झोपले ते. तर ते ते हॉटेलचे मालक, खूप छान वाटलं, कुठेतरी मदत झाली आपली. आणि पंजाब खरंच पंजाबमध्ये जे आहे ना लोक प्रेमळ लोक आहेत, पण आतापर्यंत तर आपल्याला लागलेत प्रेमळ, तर पुढचा एक्सपिरियन्स कसा येतो ते पुढं पुढं बघणारच आहेत तुम्ही. तर ठीक आहे. हा बघ असं वातावरण आहे सध्या, खूपच मस्त वातावरण आहे. आणि इथून पुढं जे आहे ना इथून पुढचं वातावरण एकदम मस्त होणार आहे, कारण इथून जे आहे ना एक जम्मूचा एरिया लागलेला आहे सगळा, आणि पुढं जे आहे ना आपल्याला जम्मूला जायचं आहे, तर जसं की तुम्हाला माहिती आहे. तर ठीक आहे, मी मित्रांनो हिंदीमधून व्हिडिओ बनणार होतो, पण हिंदीमधून मला इंटरेस्ट येत नाही व्हिडिओ बनवायला, जेवढा मला मराठीमधून येतो. तर हे जे मित्रांनो हॉटेल आहे जे की मी जिथे थांबलो आहे, तर त्याचं नाव आहे HRAC dhaba. तर छान आहे. तर मित्रांनो आता जे आहे ना चहा घेतो मस्त, मी आता आल्या आल्या चहा घेतो मस्त, पूर्ण नीट करून घेतोय, म्हणजे आपल्या टेंट लावता तिथं नाही का मस्त पैकी. कावाच आहे काय माहिती पडलेलं आहे, कोणी झाडे तर का नाही याला, काहीच करा. म्हणजे नवीन बांधकाम आहे, हे काम चालू आहे ना थोडं त्याच्यामुळं. तर मित्रांनो मस्तपैकी टेंट वगैरे लावला मी, आणि हे बघू शकता रात्रीच्याला यांची हॉटेलची लाईटिंग बघा फक्त मस्त. आणि आपली सायकल पण इथं लावली मस्त, आणि आपला टेंट पण मस्त लावून दिला आहे. तर काय अडचण नाही, आता एडिटिंग करतो जरा, जेवण वगैरे करायचं काय अडचण नाही, ते जेवण करा म्हणले काय अडचण नाही. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला मी बाहेरच एक नजरा दाखवतो बघ. ती जी गाडी आहे ना पलीकडला सजून ठेवलेली, ती गाडी किती भर दिसते बघा. त्याच्यानंतर हे बघा हॉटेल पूर्ण लाईटिंगनी एकदम मस्त डेकोरेशन केलं आहे.
पाहिलं का? प्रमोशन करीत नाही बरं का, तुम्हाला वाटत असं प्रमोशन चालू आहे, तसं काही नाही, पण मला वाटलं तुम्हाला दाखव. तर ठीक आहे मित्रांनो, हायवेच्या शेजारी धाबन मस्त वातावरण कसं झालं बघा, सूर्य मावळून गेला आहे तिकडं बघा ते सूर्य मावळ कसं झालं बघा ते. <laughs> तर मित्रांनो मस्तपैकी आता जेवण करतो, जेवण करून एडिटिंग करतो. आता 7:30 8 वाजत आली इथं. थोडा वेळ बसलो होतो टेंटमध्ये आपल्या, म्हणलं थोडा आराम करावा. तर मस्त मित्रांनो आतमध्ये बसलो आहे आणि मॅच चालू आहे मस्तपैकी. जेवता जेवता मॅच पण बघणं होईना आपलं. आणि ठीक आहे, आता बसलो जेवायला. तर ते दादा म्हणले होते आपलं हॉटेलवाले जेवण करा मस्त, काय अडचण नाही. तर मी आता सध्या ऑर्डर काय केलं आहे माहिती आहे का, ते मशरूम टिक्का ऑर्डर केला आहे. <laughs> तर ठीक आहे, काय अडचण नाही. मॅच बघता बघता जेवण करू मस्त आता. आणि जेवण झाल्यानंतर सांगतो तुम्हाला, एडिटिंग करतो. आणि एडिटिंग झाल्यानंतर मस्त आज थोडी एडिटिंग चांगली करावं लागणार आहे, कारण व्हिडिओ पण खूप छान छान अँगल चांगले घेतलेले आहेत मस्त, महत्त्वाचं म्हणजे. आणि तर मित्रांनो हे बघू शकता, मी घेतलेलं आहे butter naan, sorry butter naan म्हणतो, नानमधूनच काहीतरी. आणि यासोबत जे ना ही भाजी आहे, तर हे त्यानंतर रोटी आहे मस्तपैकी. सगळं जेवण वगैरे करतो आणि सांगतो राहा व्हिडिओमध्ये. चला, बऱ्याच दिवसानंतर मी जे ना हे खातो आहे, म्हणजे मी अजून खाल्लं नव्हतं पहिलं कधी, पण आता बऱ्याच दिवसानंतर हे चालू केलं काय, म्हणजे चालू म्हणजे हे मशरूमसारखं आहे, मशरूमची भाजी ना. मित्रांनो जेवण झालं आहे माझं, आत्ताच बसलो होतो. गोप्रोमधले व्हिडिओ आपल्याला कॅमेरामध्ये घ्यायचे इथं, तर मॅच बघत बसलो आहे, बघू शकता. तर आत्ता जेवण वगैरे झालं आहे माझंच.